आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी PC मागितली होती त्या PC मध्ये मेहरबान कोर्टाने 12 मार्च पर्यंत त्याला PC दिलेला आहे.
युक्तिवाद काय झालं? युक्तिवाद काय केलं तुम्ही? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये.
मग काय झालं? मग कोर्टाने काय केलं? म्हणणं होतं, तुमचं काय म्हणणं आहे आता? आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, 12 मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे, नसता ती महिला ओरडली असती.